sanjwat. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. ओजस, अरे कुठे निघालास? तुझा मित्र यायचाय ना? आईने विचारलं. हो यायचाय, त्याला सांग मी घरात नाहीये म्हणून, ओजसने उत्तर दिलं. अरे पण तू चाललास तरी कुठे? जिमला चाललोय, यायला उशीर होईल, ओजस म्हणाला. अरे पण जर तुला जायचंच होतं तर मित्राला तसं सांगायचं ना, त्याची निदान खेप तरी वाचली असती. बिचारा मोठ्या अपेक्षेने येतो तुझ्याकडे काहीतरी शिकून घ्यायला. दुसऱ्याच्या वेळेचीही किंमत ठेवावी अरे, आईने समजावलं. आई, गरज त्याला आहे, मला नाही. उलट मी माझा वेळ देऊन त्याला कळत नसलेल्या गोष्टी, कॉन्सेप्ट शिकवतो. आणि मी जे शिकवतो तेच कोणत्या तरी इंजिनिअरिंग टीचरकडून त्याने शिकून घेतलं असतं तर लाखांनी पैसे द्यावे लागले असते. त्यामुळे त्याची आणि त्याच्या वेळेची किंमत करायची मला तरी गरज नाही. मला जेव्हा वाटेल तेव्हा शिकवेन मी, ओजस म्हणाला. नाही हां, हे फार चुकीचं आहे ओजस. तू त्याला शिकव किंवा शिकवू नकोस, पण एकदा का तू शब्द दिलास तर तो पाळायला शिक. तुझ्या तेवढी वेळेची किंमत आणि त्याच्या वेळेची नाही होय, असं नाही चालणार, आई रागाने म्हणाली. शांती, उगीच प्रत्येक वेळेस दुसऱ्यांच्या भावनाचा, मनाचा विचार करून आपल्या मुलाला असं टोकत राहू नकोस. काय करायचं काय करायचं नाही ते त्याला व्यवस्थित कळतं. इंजिनिअरिंग कॉलेजमधला टॉपर आहे तो. ओजस म्हणतो ते बरोबर आहे. त्याच्या मित्राला गरज आहे तेव्हा त्याने ॲडजस्ट करायला हवं. आपली कामं सोडून त्याच्यासाठी थांबायची काहीच गरज नाही, मोहितने लेकालाच पाठिंबा दिला. ओजस हुशार आहे यात काही वादच नाही हो, पण त्या हुशारीबरोबर मन भावनाप्रधान आणि विचार संस्कारक्षम नसतील तर त्या बुद्धिमत्तेचा काही उपयोग नाही, रागाने शांती म्हणाली. आई, आता प्लीज बोर करू नकोस. ऑलरेडी पाच मिनिटं गेली आहेत माझी. माझा एक एक मिनिट महत्त्वाचा असतो. त्याने आपली जिमची बॅग उचलली आणि तो बाहेर पडला. कुणी बाहेर निघताना कटकट करू नये, निदान एवढं तरी भावनाप्रधान मन आणि संस्कारक्षम विचार तुझ्याकडे असते तर खूप बरं झालं असतं नाही? याच भावना आणि हेच संस्कार धाकट्या लेकाला दिले असतेस तर त्याची आज ही अवस्था झाली नसती. नुसत्या भावनेने आणि प्रेमाने विचार करून चालत नाही, थोडी बुद्धीही वापरावी लागते, असा टोमणा मारत मोहित निघून गेले. प्रेमचा विषय काढून पुन्हा एकदा मोहितरावांनी शांतीच्या हृदयावर डागण्या दिल्या होत्या. प्रेम बिघडला त्याला कारण मी का आहे? प्रत्येक वेळेस येऊन जाऊन त्याच्या वागण्याचे बोल मला का लावले जातात? लहानपणापासून ओजस अभ्यासात हुशार, अगदी आपल्या बाबांसारखा. प्रेम मात्र कलाविश्वात रमणारा. निसर्ग, झाडं, पानफुलं, रंग हे त्याचे सोबती. आपल्याला एखादी गोष्ट मिळाली आहे की नाही त्यापेक्षा आपल्या मित्राला ती कशी मिळेल यात यात त्याचा जास्त आनंद. तो माणसांमध्ये रमणारा, अगदी आपल्या आईसारखा. अभ्यासापेक्षा त्याला चित्रकलेची आवड जास्त.
मोठं होऊन मी चित्रकारच होणार असं म्हणणारा. पण दोन मुलांमध्ये सतत तुलना करणाऱ्या मोहितने त्याचं कोमल मन फुलासारखं चिरडून टाकलं. त्याला जेवढं दाबता येईल तेवढं दाबलं. त्याच्या भावना कोंडून राहिल्या आणि त्या कोंडलेल्या भावनांची वाफ झाली. मग मात्र त्या भावनांना दाबता येणं शक्य नव्हतं. ती पडली ती स्फोट होऊनच. शाळेत असताना दादापेक्षा कमी मार्क पडले म्हणून मोहितने त्याला बोल लावले. कधी फटके मारले. अभ्यास पूर्ण झाला नाही तर खेळायला जायचं नाही असं सांगितलं. परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले नाही, यावर्षी पिकनिकला जायचं नाही, मित्रांबरोबर खेळायचं नाही, अशा सगळ्या कठोर शिक्षा देऊन पाहिल्या. पण फुलपाखराला डबीत बंद करून काय उपयोग? हळूहळू प्रेम कोडगा झाला. बाबांच्या मारण्याचा, बोलण्याचा त्याला काही फरक होईना. वडिलांचं पाहून ओजससुद्धा प्रेमला टोमणे मारू लागला. माझ्याबरोबर कुठे येतोयस? मी तुला कुठेही बरोबर घेऊन जाणार नाही. तुला बरोबर न्यायची मला लाज वाटते. माझे मित्र चिडवतील मला, असं म्हणून त्याची हेटाळणी करू लागला. सुरुवाती सुरुवातीला प्रेमला रडायला यायचं, पण नंतर त्याचे अश्रू सुकले. त्याला समजून घेणारी फक्त त्याची आई होती. पण मोहित भडकले की तिचंही फार काही चालायचं नाही. रोज रात्री प्रेमला जवळ घेऊन शांती त्याला गोष्टी सांगायची. संध्याकाळी सांजवात लावताना त्याच्याकडून शुभंकरोती म्हणून घ्यायची. देवासमोर उभं राहून प्रार्थना करायची, देवा परमेश्वरा, या वातीचा प्रकाश तुझ्या देव्हाऱ्यात जसा पसरून राहिला आहे तसाच माझ्या प्रेमच्या आयुष्यात सुद्धा पसरू दे रे. आई प्रेमला चांगल्या गोष्टी समजावून सांगायची. रोज मन लावून अभ्यास करावा, चांगली पुस्तकं वाचावी, म्हणजे मग तूही दादासारखा हुशार होशील. आई गं, पण अभ्यास मला आवडत नाही, तो मला जमत पण नाही. मला चित्र काढायला आवडतात, त्यात रंग भरायला आवडतात. आणि दादाला तरी माझ्यासारखी सुंदर चित्र कुठे काढता येतात? पण त्याला कधीच कोणी बोलत नाही. मी काढलेल्या चित्रांचं बाबा कधी कौतुक करत नाहीत. चित्रकला काय एवढी वाईट असते? त्याने असं विचारलं की शांती गप्प होऊन जायची. या जगात फक्त हुशारीचंच कौतुक होतं, कारण हुशार माणसं पैसा मिळवतात, श्रीमंत होतात, स्टेटस मिळवतात. पण हे सगळं ती प्रेमला या वयात कसं समजून सांगणार होती? पण चित्रकलेबरोबर अभ्यासही करावा, म्हणजे मग आपण शिकून मोठं होतो, आपल्याला चांगली नोकरी मिळते. आईने असं म्हटलं की प्रेम खट्टू होऊन जायचा. चित्रकलेच्या या आवडीपायी प्रेमला इंटरस्कूल स्पर्धेतून पहिलं बक्षीस मिळालं. पेपरमध्ये त्याचं नावसुद्धा छापून आलं. टीचरने तो पेपर त्याच्या हातात देत म्हटलं, हा घरी जाऊन आपल्या आईबाबांना दाखव. शांतीला आपल्या लेकाचं खूप कौतुक वाटलं. संध्याकाळी तो पेपर जेव्हा मोहितने पाहिला तेव्हा पेपरची घडी घालत तो म्हणाला, अशी चित्र काढून पोट भरता येत नाही, त्यासाठी अभ्यास करावा लागतो. परीक्षा कधी आहे तुझी आता? त्या कॉम्पिटिशन वगैरे झाल्या असतील तर आता अभ्यासाला सुरुवात कर. दादा बघ कसे चांगले मार्क मिळवतो, शिक त्याच्याकडून काहीतरी. आपल्या एवढ्याशा लेकाच्या मनाला त्यावेळेस किती यातना झाल्या असतील हे शांतीने त्या दिवशी अनुभवलं.
आणि त्या दिवसापासून प्रेम विक्षिप्तच वागू लागला. सगळ्यांसोबत जेवायचं नाही. कधीतरी स्वतःच मॅगी पास्ता करून खायचा. मित्रांबरोबर बाहेर बाहेर खेळत राहायचं. सांगितलेलं काम ऐकायचं नाही. त्याचं वागणं संपूर्ण बदललं. त्याच्या या वागण्याची शांतीला भीती वाटू लागली, टेन्शन येऊ लागलं. संध्याकाळी देवासमोर दिवा लावताना देव्हाऱ्यात प्रकाश पडला तरी तिचं मन काजळीने भरून जाऊ लागलं. या मुलाचं कसं होणार या विचाराने ती पोखरत राहिली. दहावी कसाबसा पास झाला तेव्हाही मोहितने सगळ्यांसमोर त्याला खूप ऐकवलं. तुझ्या अशा वागण्याची लाज वाटते आम्हाला. तू माझा मुलगा नाहीसच. सायन्स वगैरे तर तुला काही जमणार नाही. निदान कॉमर्स घेऊन तरी जेमतेम शिक्षण पूर्ण कर. प्रेमच्या वतीने मोहितनेच सगळं ठरवून टाकलं होतं. चांगले मार्क्स मिळावे म्हणून त्याला क्लासला सुद्धा टाकलं. पण प्रेम कधी अंकांच्या आकडेमोडीत आणि शब्दाच्या जंजाळात रमला नाही. हळूहळू त्याची चित्रकला पण सुटली आणि चुकीच्या संगतीत तो रमू लागला. एक दिवस त्याला यायला उशीर झाला. घरात मोहितची चिडचिड सुरू झाली. शांतीचं हृदय मात्र त्याच्या काळजीने धडधडत होतं. प्रेम आला तो दारू पिऊनच. मोहित खूप संतापले. बघितलंस ना तुझ्या फाजील लाडाचे परिणाम. प्रेमची अवस्था इतकी वाईट होती की त्याला घरी सोडायला मित्र आले होते. त्याला स्वतःला सावरता देखील येत नव्हतं. अगदी तशा परिस्थितीत सुद्धा मोहितने त्याला पट्ट्याने फोडून काढलं. शांती मध्ये पडली तेव्हा तिच्याही पाठीवर दोन चार वळ उमटले. या वयातल्या मुलांचे प्रॉब्लेम्स मारून सुटणार नाहीत. आपण त्याला एखाद्या चांगल्या काउन्सिलरकडे घेऊन जाऊ. कळवळून शांती नवऱ्याला सांगत होती. काउन्सिलर कशाला, वेड्याच्या इस्पितळात टाकून दे त्याला आता, तेवढंच बाकी राहिलंय. मोहित म्हणाले. दुसऱ्या दिवशी प्रेमचं अंग ठणकत होतं. त्याच्यासमोर बसून शांती खूप रडली. प्रेमला खूप वाईट वाटलं. आई तू रडू नकोस. तू रडलीस की मला त्रास होतो. असं वाटतं की जीवच द्यावा. प्लीज नको ना रडूस. कळवळून तो आईला म्हणत होता. मग शहाण्यासारखं का नाही वागत? हे कसलं घाणेरडं व्यसन लावून घेतलंयस? यानंतर कधीही हे असं वागलास ना तर लक्षात ठेव, आई जिवंत दिसणार नाही. शांतीने सांगून टाकलं. त्यानंतर काही दिवस प्रेम खरोखरच शहाण्यासारखा वागायला लागला. त्याच्याकडून मोठ्या मेडल्सची अपेक्षा शांतीला नव्हती. त्याने फक्त शहाण्यासारखं वागावं, इतर मुलांसारखं राहावं असंच तिला वाटायचं. एकीकडे प्रेम आत्मविश्वास गमवत चालला होता आणि दुसरीकडे ओजसचा अहंकार वाढत चालला होता. एके दिवशी मोहितला ओजसच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलचा फोन आला. मोहित घरी आले तेव्हा वैतागले होते. अरे ओजस, हे नको ते उद्योग कशाला केलेस बाबा? तू हुशार आहेस हे जगाला दाखवायची काय गरज? आता उगीच त्या पोलिसांचा ससेमिरा मागे लागेल आणि आता हे सगळं कोण निस्तरणार? अरे माझीसुद्धा इमेज खराब होईल आता. काय झालं ते कळायला शांतीला पत्ता लागत नव्हता. अहो झालंय तरी काय नक्की? तिने नवऱ्याला विचारलं. विचार ना आपल्या लेकाला. मोहितने ओजसकडे पाहत म्हटलं. हे आपलं बरं आहे. जे काही चांगलं घडतं ते तुमच्यामुळे आणि जे काही वाईट घडतं, मुलांचं चुकतं ते माझ्यामुळे.
शांती पण वैतागली होती. ओजस, नीट सांग पाहू काय झालंय? पण ओजस काही बोलेना. अगं, याच्या काही मित्रांनी याला एका मुलीचे फोटो एडिटिंग करून देण्याचं चॅलेंज दिलं. आपले चिरंजीव किती हुशार माहीत आहे ना? अगदी दोन तासात त्या मुलीचे चित्रविचित्र फोटो त्याने एडिट केले. त्याचा व्हिडिओ बनवला. मित्रांनी त्याच्या हुशारीचं खूप कौतुक केलं, पण तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय. त्या मुलीच्या वडिलांनी तक्रार केली आहे म्हणून कॉलेजच्या प्रिन्सिपलने बोलावलं होतं. सध्या माफी मागून सगळं प्रकरण मिटवलंय मी. मोहित म्हणाले. ही एवढी मोठी गोष्ट झाली आणि तुम्ही एवढ्या कॅज्युअली बोलताय? शांतीने विचारलं. मग आता पेपरात छापून देऊ की बातम्यांमध्ये अनाऊन्स करू? मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यापेक्षा मुलांकडे लक्ष दे, त्यांना शिस्त लाव. रागाने मोहित म्हणाले आणि तिथून निघून गेले. ओजस, या सगळ्या गोष्टी करायला तुला लाज वाटली नाही? तू बुद्धिमान आहेस, पण तुझ्यात विवेक काडी मात्र नाही. त्या मुलीचे असे फोटो एडिट करताना तुला लाज वाटली नाही? हेच माझे संस्कार का? तुझ्या संस्कारशून्य बुद्धिमत्तेला माझ्या ठाई काडीची किंमत नाही. आज तू माझ्या नजरेतून पूर्ण उतरला आहेस. तू पूर्ण चुकला आहेस ओजस. तू माझा मुलगा असूच शकत नाहीस. शांती रडू लागली. ती भडाभडा बोलत होती. आजपर्यंत ओजसशी असं कोणी बोललं नव्हतं. आईचं ते बोलणं त्याला जिव्हारी लागलं. ओजसला खरंच खूप वाईट वाटलं. आई, मी चुकलो, पण त्या मुलीची बदनामी व्हावी असा माझा उद्देश नव्हता. मला फक्त माझ्या हुशारीने तो व्हिडिओ बनवायचा होता. मित्रांसमोर प्रूफ करायचं होतं की मी किती जिनियस आहे ते. पण माझं चुकलं. मला क्षमा कर. पुन्हा असं कधीच होणार नाही. कळवळून ओजस सांगत होता. शांतीला मग वाईट वाटलं. त्याला जवळ घेत ती म्हणाली, बेटा, आपल्या हुशारीचा उपयोग चांगल्यासाठी करायचा. दुसऱ्यांना नुकसान करणारी हुशारी काय कामाची? झालाच तर आपल्या बुद्धिमत्तेचा दुसऱ्यांना फायदाच झाला पाहिजे. पुढच्या वेळेस कोणतंही काम करताना आपल्या आईचे संस्कार आठवायचे, विवेक आठवायचा. मला तुमच्या प्रिन्सिपल सरांना भेटायचं आहे. तूही चल माझ्याबरोबर. आपण त्या मुलीची आणि तिच्या घरच्यांची हात जोडून माफी मागू. त्यांनी माफ केलं की मा माझंही दडपण कमी होईल. मी तुला माफ करून टाकेन. अहंकाराचा फुगा फुटला होता. ओजसला खरोखर स्वतःची लाज वाटत होती. आपण चुकलो, पण आपल्यासोबत आपली आई ठामपणे मागे उभी राहिली. याच्यानंतर तिला कधीच खाली पडू द्यायचं नाही असे ओजसने ठरवलं. शांती स्वतः ओजसला घेऊन प्रिन्सिपल सरांकडे गेली आणि सरांची, त्या मुलीची व तिच्या पालकांची हात जोडून माफी मागितली. ओजसने सुद्धा सगळ्यांची माफी मागितली. पुन्हा अशी चुकी न करण्याचं वचन दिलं. त्या लोकांनी मोठ्या मनाने त्याला माफ केलं. ओजसला त्या दिवसापासून एक गोष्ट पटली की कधीही आपल्या बुद्धीचा वापर अहंकारासाठी करायचा नाही. ओजसला वेळीच ही गोष्ट कळली म्हणून शांतीलाही खूप बरं वाटलं. पण त्यानंतर काही दिवसांनीच घडलेल्या प्रसंगाने मात्र ती पूर्ण हादरून गेली. मोहित जवळजवळ फरफटत प्रेमला घरी घेऊन येत होते. घरी आल्यानंतर त्याने बेल्टले बेल्टने त्याला फोडून काढलं. अहो, काय झालंय मला कळेल का काही? कळवळून शांती विचारत राहिली. पण मोहित प्रेमला लाथाबुक्क्याने मारत राहिले.
कर, अजून ह्याच्यावर प्रेम कर, अजून ह्याचे लाड कर. सगळी इज्जत पार धुळीला मिळवली याने. अहो पण झालं तरी काय? शांतीने पुन्हा एकदा विचारलं. कॉलेजच्या एका मुलीचा विनयभंग केला याने. याच्या मित्रांनी सांगितलं मला. त्या मुलीचे वडील भेटले होते. ते सुद्धा याच्याविरुद्ध पोलीस तक्रार करणार आहेत. दारूचा वास बघ तोंडाला कसा येतोय. आता मी याला मुळीच घरी ठेवणार नाही. याला कुठे तोंड काळं करायचं ते करू दे. याच्यामुळे समाजात आपली बदनामी होतीये. असं म्हणत रागारागाने मोहित निघून गेले. शांती मटकन खाली बसली. ती आता खरोखरच थकली होती. मुलांवर निर्व्याज प्रेम केलं ते चुकलंच का आपलं? खरंच प्रेम, संस्कार या सगळ्या गोष्टी बिनबुडाच्याच आहेत का? आज हरले रे प्रेम मी. प्रेम काही बोलत नव्हता. तो शांत भिंतीला टेकून बसला होता. एका आईसाठी सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट हीच असते. आई म्हणून हरले मी. मला वाटलेलं की तू सुधारशील, पण नाही रे. तू वागायचं तसंच वागत राहिलास. निदान इतक्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं मला. तू त्या मुलीचा नाही, तुझ्या आईचा विनयभंग केलायस. तुला मी कधी क्षमा करणार नाही. असं वाटतं काय पापं केली होती हे सगळं पाहायला मिळतंय. बोल ना, आता का बोलत नाहीस? आता का तुझी दातखिळी बसलीये? ठेव माझ्या डोक्यावर हात आणि घे शपथ आणि म्हण की आई तुझी शपथ घेऊन सांगतो, मी असं काही केलेलं नाही. मी निरपराध आहे. प्रेम काही बोलला नाही. मान खाली घालून तो तसाच बसून राहिला. रागाने शांती भिंतीवर डोकं आपटू लागली. मग मात्र तो मध्ये पडला. आईच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, विश्वास ठेवणार असशील तर सांगतो, मी खरंच निरपराध आहे. त्याचे ते शब्द ऐकून शांती थोडा वेळ शांत झाली. खरंच? प्रेमने होकारार्थी मान हलवली. कुठेतरी आशा होतीच रे की माझे संस्कार फोल जाणार नाहीत. तू निरपराध असशील. मग चल, आत्ताच्या आत्ता त्या मुलीच्या घरी जाऊ. आता आपल्याला कुणाला भ्यायची गरज नाही. चल माझ्यासोबत. शांतीने त्याला उठवलं. प्रेम उभा राहिला. आईच्या मागून जाऊ लागला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. कुणाचा आहे रे फोन? शांतीने विचारलं. आई, त्याच मुलीचा. शांतीने पटकन फोन खेचून घेतला. हॅलो म्हणणार तिथून पलीकडून आवाज आला. मी सानियाचे वडील बोलतोय. प्रेम, आमचा खूप मोठा गैरसमज झाला रे. सानिया एवढी घाबरली होती की तू तिच्या मागे मागे घरपर्यंत आलास म्हणून आम्हाला असं वाटलं की तिची छेड तूच काढलीस. पण नंतर तिच्याकडून कळलं की तू तर त्या मित्रांपासून वाचवून तिला घरपर्यंत सोडायला आला होतास. अगदी त्या मित्रांनी तुला मारलं तरीही. तुझी क्षमा मागायची होती. तुला मनापासून धन्यवाद द्यायचे होते. खरोखर बाळा, तुझे आई वडील धन्य आहेत. शांतीने फोन कट केला आणि आपल्या लेकाला जवळ घेतलं. तिच्या अश्रूत प्रेम पूर्ण न्हावून निघाला. आता तिला कुठल्याच स्पष्टीकरणाची गरज नव्हती. जेवताना तिने प्रेमला आपल्या शेजारी बसवलं. मोहित आणि ओजससुद्धा जेवायला आले. ह्या निर्लज्ज मुलाला तू जेवण वाढतेस असं म्हणून मोहितने पुन्हा एकदा हात उचलायचा प्रयत्न केला. शांतीने तो हात वरच्यावर झेलला. त्यावर मोहित आणखीन भडकले आणि म्हणाले, तुझं डोकं फिरलंय की काय? या नालायक मुलासाठी तू माझ्या विरुद्ध जातेस? बस, याच्यानंतर कधीच प्रेम विरुद्ध एक अवाक्षरही मी ऐकून घेणार नाही हां.
याआधीच तुम्ही त्याच्या आयुष्याचं बरंच वाटोळं केलंय. आता यापुढे मी असं काही होऊ देणार नाही. खरं काय जाणून घ्यायचं असेल तर ज्या मुलीचा प्रेमने विनयभंग केलाय असा तुमचा आरोप होता तिच्या वडिलांना जाऊन भेटा. मग कळेल. माझ्या प्रेमची त्यात तसूभरही चूक नाही. उलट त्याने तर तिची मदतच केली. पण तुम्हाला मुलांची मनं कधी समजून नाही घेता आली. प्रेम माझ्यामुळे वाया गेला असं तुमचं म्हणणं होतं. पण ओजससुद्धा पटरीवरून घसरला होताच ना? तो कुणामुळे? फक्त बुद्धिमान असून चालत नाही. बुद्धीबरोबर, हुशारीबरोबर संस्कारसुद्धा लागतात. दुसऱ्यांबद्दल कळवळ, प्रेम असावी लागते. माणसं आहोत आपण. माणुसकीची आणि प्रेमाची किमान भावना तरी मनात असायला हवी. आपल्या विरुद्धचं ते बोलणं मोहितला सहन झालं नाही. मोहितचा इगो हर्ट झाला. त्याने शांतीवर हात उचलायचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात ओजस मध्ये पडला. नाही बाबा, आमच्या आईशी असं वागलेलं आम्हाला चालणार नाही. मोहित ओजसकडे आश्चर्याने पाहत राहिला. शांतीने तिच्या दोन्ही मुलांना कुरवाळलं. आपला इगो बाजूला ठेवून झाल्या प्रकरणाचा जरा विचार करा. कारण आज तुमची बुद्धी पूर्ण हरलीय आणि माझं प्रेम संस्कार जिंकलेत. ती रात्र ती प्रेम आणि ओजसला थोपटत राहिली. दुसऱ्या दिवशी तिने काहीतरी ठरवून टाकलं. प्रेमला घेऊन ती सरळ काउन्सिलरकडे गेली. त्याच्या काही ॲप्टिट्यूड टेस्ट केल्या. त्यानंतर तिने ठरवलं की प्रेमचं हे कॉलेजचं कॉमर्सचं शिक्षण बंद. तो त्याच्या आवडत्या फील्डमध्ये काहीतरी करेल. तिने लगेचच प्रोफेशनल आर्ट डिझायनरच्या सगळ्या इन्स्टिट्यूट शोधून काढल्या आणि त्यात त्याचं ॲडमिशन करून दिलं. मोहितला न विचारता. झालेल्या नुकसानाची भरपाई होणं तर शक्य नव्हतं, पण जे संपूर्ण बिघडलं होतं ते कुठेतरी तिला घडवायचं होतं. प्रेमने आईला घट्ट मिठी मारली. तुझी शपथ आई, आता चुकूनही कोणतंही व्यसन करणार नाही. छान अभ्यास करीन, रंगांशी खेळीन. प्रेम म्हणाला. मुलांच्या डिग्र्या, त्यांचे मेडल्स, भरगच्च मार्कांनी भरलेले त्यांचे सर्टिफिकेट्स घरातली शोकेस सज सजवतील, पण मनातला समाधानाचा कप्पा नाही. समाधान हवं असेल तर मुलांचा आनंद शोधायला हवा. प्रत्येक मूल एक्स्ट्रा ऑर्डिनरी नसतंच, पण ऑर्डिनरी राहूनसुद्धा एक्स्ट्रा करता येतंच की. फक्त मुलांचा आनंद, हुशारी कोणत्या एक्स्ट्रा फॅक्टरमध्ये आहे हे आई वडिलांना कळायला हवं. आणि शांतीला ते बरोबर उमगलं होतं. प्रेमच्या चेहऱ्यावरचा आनंद तिच्यासाठी सर्वस्व होतं. तिने देवाला sanjwat लावली. त्या सांजवातीचा प्रकाश फक्त देव्हाऱ्यातच नाही, तिच्या संपूर्ण घरात आणि तिच्या दोन्ही मुलांच्या आयुष्यात असाच पसरला होता.